Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
आपल्यासोबत आहेत आमदार बच्चू कडू. सर, आज चंद्रकांत दादा आले, काही महिन्यापूर्वी sharad pawar सुद्धा या ठिकाणी आले, ते चहा पिऊन गेले. चंद्रकांत दादा जेवण करून गेले, जेवताना जेवताना वराडी ठसका घेऊन गेलेत.
ते झुणका भाकर.
त्या वराडी ठसक्यासोबत काहीतरी राजकीय ठसका बोलणं झालं का ठसक्यात काही
हां. आणि राजकीय आम्ही काही राजकीय चर्चा तिथे झाली नाही. भोजन तृप्त दिल्यामुळं निश्चितच एक आनंद आमच्यामधला जो आहे तो द्विगुणित होण्याचा प्रयत्न आम्ही स्वतःहून केला आणि दादा स्वतःहून म्हणाले का आम्ही जेवण करायला येतो आणि मला आनंद होता का ज्या दादाने आम्हाला सूतगिरणी दिली, अर्थात मुख्यमंत्र्यांनीसुद्धा तो शब्द पाळला. आणि आता दिव्यांग मंत्रालय विद्यापीठ म्हणजे दिव्यांगाचं विद्यापीठ हे विदर्भात व्हावं, खास करून ते अमरावतीत व्हावं आणि ते संत गुलाबराव महाराजच्या नावानं व्हावं, हे त्यांनी आम्हाला इथं आश्वासित केलेलं आहे आणि ते लगेच होईल. राजकीय काही या भेटीमध्ये काय झालं, आता आम्ही एकमेकाला भेटलोय तरी तुम्ही काय त्याचा अर्थ काढून सांगता येत नाही, पण ही काही राजकीय भेट नव्हती, स्नेहभेट.
अर्थ काढ
त्यांनी DPDCमध्ये म्हटलं हम bacchu kadu के यहाँ खाना खाने जाएंगे, आ जाओ.
नाही, पण दोन नेते, दिग्गज नेते जेव्हा भेटतात तेव्हा राजकारणातल्या चर्चा होतातच. bacchu कडू सध्याच्या घडीला जो नाराज आहेत त्या नाराजीवर पांघरण घालण्यासाठी हे संपर्क,
मला नाराज करणारी कोणती शक्ती अजून पैदा झाली नाही, होणारही नाही. लोक नाराज झाले तर bacchu kadu नाराज झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे हे जे सरकार काम करते आहे हे लोक नाराज आहेत सरकारवर असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही, कसं आहे, आम्ही जे प्रश्न मांडले ते प्रश्न खऱ्या अर्थानं महत्त्वाचे आहे. अर्थात कष्टावर आधारित काही योजना आहे का तर नाही, अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी काही योजना आहे का तर नाही. आणि मग त्याच्यासाठी आपण कुठंतरी उठाव घेतला पाहिजे. त्याचं पत्र आम्ही CM साहेबांना काल परवा दिलं. त्यांनी सांगितलं का सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये आम्ही तुम्हाला याच्यावर नेमकं काय निर्णय घेऊ ते सांगू. नाही घेतलं तर त्यांची वाट वेगळी आहे, आमची वाट वेगळी आहे.
नंतर त्या 1 सप्टेंबरच्या जो डेडलाईन दिलेली आहे त्याच्यावर पांघरण घालण्यासाठी ही सुरुवात झालेली आहे असं वाटतं का?
ना, मला असं वाटत नाही आणि असा प्रयोग बच्चू कडूवर सक्सेस होत नाही.
एक शेवटचा प्रश्न, अजितदादांनी आज बारामतीत लढण्याचा फार रस राहिलेला नाही आहे. नेमकं त्यांच्या मुलाला प्रोजेक्ट करायसाठी किंवा त्यांची पुढची राजकीय काय घटना पण याच्यानंतर
तर त्यांनी असं म्हटलं, रस राहिला नाही एवढंच म्हटलं, राहणार नाही असं म्हटलं नाही. त्याच्यानं कानोसा घेत असेल कदाचित, लोकांबद्दलच्या भावना आपल्याबद्दल कशा आहे याचं त्यांना काहीतरी अनुभव घ्यायचा असेल म्हणून त्यांनी बोललं असेल.
म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत जो परिणाम समोर आला त्याच्यानंतर हा नंतर त्यांचा अभ्यास आहे का?
पण दादाला उभं नाही, असं काही नाही आहे. लोकसभा आणि विधानसभेचं समीकरण कुठंच जुळू शकत नाही.
तो फार वेगळा विषय आहे आणि हा फार वेगळा विषय आहे.
मग याच्याकडे कसं पाहता तुम्ही अजित पवारांनी या घडीला, कारण आता 2च महिने राहिलेले आहेत विधानसभेसाठी?
अजितदादा लढन, मला हमखास गॅरंटी.
तर अजितदादा नेमकं मैदानात उतरतील. आज त्यांनी स्टेटमेंट जरी केलं असलं तरी मला म्हणजे बच्चू कडूला असं वाटतं की ajit pawar पुन्हा बारामतीतून निवडणूक लढणार.
अरे जेवण झालं ना मुझफ्फर?
धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.